नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
व्हॅलेंटाईन स्कूलमध्ये "एक पेड माँ के नाम" या संकल्पनेतून पर्यावरण दिन साजरा. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून "एक पेड माँ के नाम" या शीर्षकाअंतर्गत वृक्षारोपणाची मोहीम राबवण्यात आली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर्षी दहा करोड वृक्ष लावण्याचं उद्दिष्ट राज्यासमोर ठेवलं असून याच अनुषंगानं शाळेच्या मुख्याध्यापिका कल्याणी जीएच व विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की आपल्या परिसराचे, आपल्या राष्ट्राचे हिरवेपण जपण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यानं रोपटे वाचवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्ष यमुना डिड्डी, सचिव संतोष गड्डम व सहसचिव नागेश शेंडगे व सर्व संचालक मंडळी व शाळेच्या मुख्याध्यापिका कल्याणी जीएच, उपमुख्याध्यापिका मीना दुधणीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर व नागमणी पेगडा, सुप्रिया बोम्मा व क्रीडा प्रमुख स- संतोष पाटील, सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते.